पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी चुकीचे विधान केल्याबद्दल अहमदनगर शहर तेली समाजाच्या वतीने काँग्रेसचे राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी तेली समाजाचे प्रांतिक तैलिक महासभेचे नाशिक विभाग कार्याध्यक्ष हरिभाऊ डोळसे, भैया गंधे, ज्ञानेश्वर काळे, अरविंद दारुणकर, सोमनाथ देवकर, कालिदास क्षीरसागर, देवीदास ढवळे, बाळासाहेब हजारे, विजय काळे, अनिल निकम, गणेश गवळी, प्रवीण लोखंडे, गणेश धारक, उमेश निस्ताने, गणेश हजारे आदी उपस्थित होते. या संदर्भात प्रांतिक तैलिक महासभेचे नाशिक विभाग कार्याध्यक्ष हरिभाऊ डोळसे यांनी अधिक माहिती दिली.
ठिकाणी राहुल गांधी यांनी केलेले वादग्रस्त वक्तव्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ओबीसी नाही म्हणून हिणवले आणि त्यांचा अपमान केला, त्याबद्दल तमाम नगर जिल्हा ओबीसी समाजाच्या वतीने राहुल गांधी यांचा निषेध करण्यात येत आहे. यापुढे काँग्रेसला पाळताभुई थोडी सपाट करू आणि असे निदानं यापुढे करू नये ही विनंती करतो.
राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधी राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो. या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? अरे मुर्दाबाद बोला मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद बोला मुर्दाबाद. नरेंद्र भाई तुम आगे बढ़ो.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.